तर एकीकडे आपण बघतोय कोलंबोत मात्र एकमेकांविरुद्ध जोरदार वाद सुरू आहे. कोण जिंकणार यावरनं तिकडे वाद सुरू आहे आणि इकडे कोल्हापूरकरांनी फटाक्यांचा जल्लोषाची सुद्धा तयारी केली आहे. म्हणजे सामना जिंकल्यानंतर कशा पद्धतीनं आपण जल्लोष करणार आहोत हे त्यांनी दाखवून दिलंय.
भारत
छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमून सगळ्यांनी आनंदोत्सव साजरा करण्याची तयारी दर्शवली आहे.
पाकिस्तान अशी आज मॅच होणार आहे आणि या मॅचच्या पार्श्वभूमीवर तरुणांमध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. या मॅचची उत्सुकता जी आहे ती शिगेला लागलेली आहे. काय वाटतंय, आज मॅच जी आहे ती होणार आहे, भारत पाकिस्तान अशी मॅच असणार आहे, कसं वातावरण आहे?
वातावरण एकदम खतरनाक हो kolhapur सारखं. आणि भारत पाकिस्तान म्हणल्यावर बाकीचे सगळे शाळा कॉलेज जॉब बीब त्या दिवशी थांबणार बंद. कारण का की पाकिस्तानला चोपल्याला बघायला लई भारी वाटते, कारण पाकिस्तानला मारलं की आम्हाला आनंद होतोय. म्हणून मगाशी पण बोललो की भारताचे खेळाडू फायनलला जेवढं ताकदीने खेळणार नाहीत तेवढं भारत पाकिस्तान मॅचला खेळणार आणि पाकिस्तानला हरवणार. आणि त्या हरवलेलं बघायला जे आनंद आहे तो कुठला जगातला मोठा आनंद नाही जेवढा पाकिस्तानला हरवून आम्हाला बघायला मिळतो.
हा आनंद वाटतोय खरं तर. काय काय वातावरण कसं आहे?
बोलले आणि बोललो मी.
काय आज तयारी काय केलेली आहे?
नको.
मॅच आहे आज संध्याकाळी,
तयारी सांगितलं, माझे 5000 रुपये फटाकडा आणून ठेवल्यात. संध्याकाळी छत्रपती शिवाजी चौकात आज बुक्काच आहे, जल्लोष आहे आज.
बुक्का करणार,
बुक्का करणार जोरात.
काय वाटतंय, कुठला खेळाडू खेळेल,
आज महाशिवरात्री पण आहे आणि मॅच पण आहे. आज आमचा दिवस आहे. आम्ही पाकिस्तानला आज पळवून पळवून मारणार भारत. हे काय यात काही वाद नाही. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात भगवं वादळ आज आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कोण खेळेल वाटतंय जास्त आजच्या मॅच मध्ये?
अभिजित शर्मा खेळणार, खेळणार, जास्त खेळणार, 100% पळवून घालवणार, पाकिस्तानच्या सगळ्या बॉलरांना पळवून घालवणार.
जास्त खेळणार, हो काय?
आणि आपला बुमरा काय आहेच.
आज वरुण चक्रवर्ती नक्कीच काय तर आज चमत्कार करणार. आज करणार.
चमत्कार करणार.
पिच ते स्पिनरलाच आहे ती, स्पिन बॉलला स्पिनर आहे, हे मॅच पिच आहे ती, आणि त्यामुळे वरुण चक्रवर्ती 100% विकेट जास्त घेणार.
तुला काय वाटतंय, कोण खेळणार?
आज वर्ल्ड कप मधील सगळ्यात मोठी रायव्हलरी असल्यामुळे आज सगळी सुट्टीवर आणि आज त्यात रविवार असल्यामुळे आज अभिषेक शर्मा आणि ईशान किशन एकदम ताबडतोब बल्लेबाजी करतील असं वाटतंय मला तरी.
खेळणार, काय काय वाटतंय, कोण खेळणार?
खेळतील नक्की.
आज भारत पाकिस्तान मॅच असल्यामुळे सदर बाजारमध्ये स्क्रीनचं नियोजन केलेलं आहे आम्ही आणि फटाकडे आता मित्रांनी जसं बोलला तशा आणून पण ठेवलेल्या आहेत. आज पाकिस्तानचा बुक्का 100% फिक्स आहे.
नक्कीच ते वातावरण जे आहे ते आपण पाहतोय. मॅचच्या पार्श्वभूमीवर फटाकड्या तरुणांनी आणून ठेवलेल्या आहेत, स्क्रीन काही ठिकाणी लावण्यात येणार आहेत. आज खेळाडूंकडून जी बॅटिंग असेल, बॉलिंग असेल, त्याचा सुद्धा आनंद जो आहे तो हे सगळे तरुण जे आहेत ते स्क्रीनच्या माध्यमातून घेणार आहेत. एकंदरीत संपूर्ण पाहिजे झालं तर kolhapur आत आज कोल्हापूरकर जे आहेत भारत पाकिस्तान मॅचसाठी सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. Vishal Pujari, NDTV Marathi, Kolhapur.